यहाँ से नहीं.
बोलते काहीतरी कोकणकडा.
हॅलो गाईज.
बोला बोला.
काय काय बोलू?
So good afternoon everyone. So आम्ही चाललो हरिश्चंद्रगडला आणि सध्या वाजले आताचे 3, दुपारचे 3 वाजलेत. आणि आमचा असा प्लॅन आहे की इथून सुरतवरून ट्रेन आहे 4, 4:30ची आणि ती पोचवेल बोरिवलीला 8, 8:30पर्यंत. तिकडे आम्ही मग डिनर वगैरे करू आणि तिकडनं आमची बस आहे. आणि हे सर्व मॅनेज वगैरे केलं आहे dongar_diaries ने. तर माझ्या भावाचाच पेज आहे एक, ते मी त्याची लिंक शेअर करेन डिस्क्रिप्शन बॉक्सवर. तुम्ही कुठे पण ट्रॅक्स वगैरे जायचं असेल तर तुम्ही त्यांनी जाऊ शकतात. तो चला, पुढचा आपण बघू की मी काय काय घेतलं आहे ट्रॅकसाठी. जास्त काय नाही, एक साईड बॅग घेतली आहे. लाईक मोस्टली युजफुल होते. मी लास्ट दोन ट्रॅकपासून यूज करतो आहे की इझिली अवेलेबल होऊन जातं काय पण आपल्याला पाहिजे तर. आणि पॉवर बँक वगैरे ठेवायचं असेल तर फोन चार्जला, तर हे एक पॉवर बँक घेतलं आहे, हे पर्स आहे आणि जस्ट ऑर्डर केलेले आहेत मी ट्रॅकिंग शूज, तर हे घेणार आहे. आणि बघू पुढचा कसा प्रवास होतो, काय कसं हरिश्चंद्रगडचा फर्स्ट टाइम जातोय. हा लगभग माझा फोर ट्रॅक आहे. फर्स्ट लाईक कलसुबाई केलेला, मग देवकुंड, रतनगड आणि मग फोर्थ हरिश्चंद्रगड आहे. चला मग बघू पुढचं कसं काय. आणि त्याच्याबरोबर एक पेअर ऑफ क्लोथ्स पण घेणार आहे. पण सध्या इकडे मान्सून सीझन चालू नाही, तरी घेतलेलं बरं आपल्या एक्स्ट्रा ह्याच्यासाठी, सेफ्टीसाठी.
ओके, आम्ही हरिश्चंद्रगडला जाणार आहोत. चला बघू आमचा पुढचा प्रवास कसा होतो ते.
ट्राय करूया आपण 4 तासात कव्हर करायला.
अच्छा, येऊन जाऊन ना.
हा, येऊन जाऊन नाही.
1205.
चला फटाफट, चला आता चालू करूया. फक्त ह्याच्या पाठी कोणी राहू नका, एवढं लक्षात ठेवा. आणि एक हा.
हाय केतन्स व्लॉग.
वॉइस और बाद में आएगा इसमें.
ग्रुपमध्ये मिक्स होशील.
ब्लॉग कंटेंट आहे, ब्लॉग कंटेंट.
राहू दे चल.
साहिल भाई, क्या चाल रहा है ट्रैक?
किती लांब आहे.
इसलिए मैं दिन में आया. थोड़ा मेरे को लेना, मेरे ब्लॉग में लगता ही नहीं.
केतन, तुम्हाला काय म्हणायचं आहे हरिश्चंद्रगड फोर्टच्या ट्रॅकच्या बाऱ्यात?
हरिश्चंद्रगड फोर्ट, सध्या आम्ही कोकणकडा दिसत नाही. आम्ही एक तास चालतो इकडे तरी बघू आता किती लांब आहे ते.
खूप फॉगी फॉगी वेदर आहे इथं.
वेदर मस्त आहे एकदम छान. इकडे सन पण
सन पण क्लाउडच्या मधात आहे. हा साहिल, केतनचा भाऊ, आणि हे आमू ट्रॅक लीड करताना.
देख, हे आमचे दुसरे भाऊ बंटी पाटील.
नमस्कार ब्लॉग.
नमस्कार केतन वर्धेकरच्या ब्लॉगमध्ये. हाँ किरण, आपको शायद मराठी नहीं आता, तो आपको कैसे लग रहा है?
नमस्कार केतन वर्धेकरच्या फॅन्स.
मैं हिंदी में बात करता हूँ. वर्थ it है कि नहीं?
किरण भाई आए हैं सीधा east इंडिया से, उड़ीसा से.
all thanks to किसको, thank you किसको कहना चाहोगे तुम? हाँ, और जोड़ आवाज नहीं आ रहा है.
Subscribe to my channel.
एक नंबर वेदर है भाई.
यहाँ से पानी आ रहा है मतलब.
वाह.
काय रे, माझ्या पप्पा एकदा पनवती म्हणे, गाडीच घेऊन जाऊ नको म्हणे, मरशील म्हणे, सापडणार नाही कुठं म्हणे. सांगितलं होतं का? काही रे, गाडीच्या टायराला हे नाही चिरले. वारसाचं काम कर आणि नंतर जाय काही नाही.
अभिषेक ट्रॅक लीडर, कुठे पण जायचं यांना कॉन्टॅक्ट करा.
नमस्कार, धन्यवाद.
नाव काय तुमच्या पेजचं?
dongar_diaries.
माझ्या मला पण सांग.
के तुझं काय व्लॉगचं नाव?
Explore with Ketan.
Cut करा. Explore with sorry, explore with
Ketan, Ketan.
Explore with केतनला like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हे आमचे किडे असते.
असं म्हणणं आपल्या आता इथे भरपूर मंडळी आहेत, आपण त्याला सांगूया. इकडे इकडे इकडे. ए मंडळी ऐका इकडे.
केतनच्या काय बोलतो?
फोनला बॅग.
ही बघा भाई, पान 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 एला घे, एला घे व्लॉग.
क्या मंडळी? ए मी काय बोलतो, आपला केतन आहे तो, त्याचा युट्यूब चॅनल आहे, ब्लॉगर आहे तो.
ते 60 सबस्क्रायबर आहेत ते पण सांग.
नाही, सबस्क्राईब आपल्याला 100 करायचे आहेत,
अरे बिगनर आहे ना.
हजार हजार आहे, 100 कुठे?
1000 करायचे तो पार्टी देणार आहे मुंबईला येऊन.
हा, नक्की नक्की.
चालेल चालेल, आयडी देऊन जा फक्त.
सगळ्या ट्रॅकला ये तू, सगळ्या ट्रॅक.
हा तो का
हो नक्की शेअर करेन मी ID.
हा, आम्ही करू, आम्ही
Subscribe.
Subscribe करू, ते घंटी हे करू,
सब सब बजाएंगे,
Thank you, thank you.
share करू, Follow करू,
सब करेंगे. देख इतने हो गए
Like, share, subscribe.
comment comment नाही करू, Comment comment.
हे बघ, ते पण करणार आहेत.
मैं सबसे कराऊंगा जाते जाते अभी.
सबसे सबसे सबस्क्राइब करेंगे.
ए हे बघ हे.
हाँ, इधर चिपका था QR code.
उनको तो ले व्लॉग में अच्छे से.
हाँ, thank you. 100 तर होतील आज मग नक्की.
5 जीमेल अकाउंट मेरे भी है.
<laughs> मैं मेरे से 5 से किया हूँ सब्सक्राइब.
तू वाला बैन कर देगा चैनल से
मैं मेरे से 5 से किया हूँ subscribe.
तो बोलेगा.
You need anchor, you need anchor.
You can tell anything. काय म्हणायचं तुम्हाला हरिश्चंद्रगडच्या?
हा, मी इथं पहिल्यांदा आले, सो माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, म्हणजे
माझा फर्स्ट टाइमच आहे.
जायचं तिकडे.
ट्रेकिंगचा नाही, ह्या गडावर यायचा, आणि हे मी पहिल्यांदा पाहते. तर आमचं एक छोटंसं बाळ आहे, त्यांचं म्हणणं आहे की
<laughs> बाळाचं नाव काय आहे?
गोंडू, त्यांचं म्हणणं आहे की माणसांनी दगड उचलून हे सगळं केलेलं आहे, पण मी यांना सांगू इच्छिते की इकडच्याच दगडांचा वापर करून त्यांनी ते बनवलेलं आहे.
इकडे इकडे इकडे.
खूप खूप सुंदर कलाकृती आहे अशी इकडे बघायला गेलात तर.
नाही मला आणि आताच्या काळात जर आपल्याला एक दगड जरी उचलायला सांगितला तरी आपली फाटते.
फाट हा ते बीप करेन मी.
नको एवढी हे आवर नीट आवर. ती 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 बदा बदा धबधबा.
हे निसर्गाचं सुंदर मनमोहक दृश्य दिसतंय इकडे.
तर आम्ही जबाबदार नाही राहणार, या खाली.
नाही नाही, सगळ्यांना 2 मिनिटात मॅगी देणार आहे.
मॅगी आहे तिथे आता.
बिस्किट खातात आहे बघा इकडे,
एनर्जीसाठी थोडस चाललंय.
फक्त आता तेवढंच लक्षात ठेवा, आता पाठी पुढे कोणी राहू नका, एकत्र जायचं आता.
सॉल्टी आणि बटरवाला बिस्किट.
चाललंय काय नक्की चाललंय काय?
हे रस्सी आहे, रस्सी रस्सी आहे,
रशी नाही.
लस्सी
सगळ्यांना बांधली एक दुसऱ्याला.
ए ऐका, आता आता परत सेम अभिषेक पुढे आहे, जाताना मध्ये अभिषेक अभिषेक.
कोकण कडा
अभिषेक वळदेकर, अभिषेक इंदळेकर.
हा, गॅप फक्त मध्ये ठेवायचा नाही आहे चालताना, आपल्या पुढे गॅप झाला नाही पाहिजे एवढं लक्षात ठेवा.
बाय, कोविडचा रूल
चला
ए फोटो काढ ना एक चांगला मस्त.
फॉलो कर.
ये ये तू ये, चल पुढे जा.
सॉरी.
हे बाबा,
हाँ भाई,
इधर ले फोटो भाई.
फोटो फोटो फोटो, सिर्फ फोटो चाहिए तुमको.
इकडे येते दीपक दादाला पण बोलव.
फोटोग्राफर व्लॉगमध्ये येतोय. हे आमचे फोटोग्राफर जॉन भाई उर्फ आदित्य.
बोलते काहीतरी कोकण कडा
हॅलो गाईस, काय काय बोलू, माझ्याकडे शब्द नाही.
बोला बोला. एवढा चांगला ट्रेक झाला की एक पण शब्द नाही बोलायला. बोला, काय बोलायचं? कसा होता तुमचा ट्रॅक?
तेच तर, चांगला ट्रेक झाला म्हणून तर निशब्द झाले मी.
वादळ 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 वादळ.
मस्त ट्रॅक होता, पण माणसं जास्त दिसत आहेत,
मस्त हो.
सुंदर सुंदर ट्रेक होता.
माणसं जास्त दिसत आहेत तरी पण मस्त वाटतं इकडे येऊन.
हो.
बोलल्या वेळी अर्ध सुरत माझ्याकडे आलं पाहिजे.
पुढच्या वर्षी तुझा ट्रॅक ठेव, पुढच्या वर्षी पण तिकडे जेव.
हे आदित्यला पोहे द्यायचे,
अभिषेक भाई, झाले पोहे खाऊन तुमचे?
ए समीक्षा,
मला पोहेच नाही मिळत.
या मेन ट्रॅक लीडर पोहे बनवतात इकडे.
ब्लॉग मध्ये गेला पाहिजे.
हा ब्लॉग जाणार आहे.
इकडून दर्शन घेऊन इकडे खाली
त्याच्या पुढे खूप बाकी, अजून बाकीच बाकी.
मेरे को समझ नहीं आ रहा भाई, हम चूती है क्या? शर्ट पहन, टी शर्ट पहन के आ रहे हैं हम लोग, जीन्स चप्पल
पकड़ तो सही पहले. वो आप पकड़ो.
फोटो काढू शकतो? हा हा, काढू शकतो. झोपणीच.
तू कर फिर, फिर तू देख.
कोणाला नॉनव्हेज.
और बिस्मिल का संदेश है कि लखनऊ जाने वाली ट्रेन अपने रंग दे, अपने रंग दे, खुशियां रंग दे, रंग दे, नस्लें रंग दे, फसलें रंग दे, रंग दे धड़कन रंग दे सरगम रंग दे सूरत रंग दे दर्पण मोए मोए तू रंग दे बसंती, मोए तू रंग दे बसंती.